नमस्कार नमस्कार मी पंजाब डे बोलतो बोला सर मी इथं उत्तराखंड मध्ये आता आणि इथं याला बद्रीनाथ कडे जात आहे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज द्या बोला सर सगळ्यांना सांगा तुमच्या तुमच्याद्वारे कारण की का ना तुमच्या खूप लोकांना मेसेज जाते हो तर शेतकऱ्यांना म्हणा की कांदे असल वाट बघू नका काढण्याची झाकून ठेवा कारण ना हे पाऊस तीस तारखेपर्यंत उघडणारच नाही पावसाळ्यासारखा पडणार आहे वडे नाले वाहणार आहे कुठं मुसळधार देखील होणार आहे आज पंधरा मे पंधरा मे दोन हजार पंधरा मे दोन हजार पंचवीस आणि काय झालं बरेच शेतकऱ्याला वाटायला की आता दोन दिवसानं उघडलं आपण कांदे हे करू जसं वेळ भेटेल तसं काढाव वाल्यांचे काम बरेच अपूर्ण आहे वीट भट्टे तर बंदच करावं लागेल कारण की हे पाऊस तीस तारखेपर्यंत उघडणारच नाही आता सुरूला सुरूच राहणार आहे मुग नुकसान करण्यापेक्षा काय आणि त्याच्यानंतर किती दिवस होणार छत्तीस तारखेपर्यंत चालू राहणार याच्यामध्येच काय होणार आहे लगेच मान्सून सक्रिय होणार आहे केरळ आहे आणि लगेच एक दोन जून ला जवळपास यंदा मिरगी पेर होण्याचा चान्स आहे म्हणा शेतकऱ्याला नक्षत्रामध्ये आणि काय झालं शेतकऱ्याची कामं आणखीन आठ नाहीत नाही कोणीच केलं नाही आणि मग हे काय होईल पाऊस सुरू सुरू राहिला मग काय होईल मग ते एकदम अचानक ते पाऊस सुरू होईल जमिनीत ओल जाणार एक फूट मग एक फूट गेल्यावर लोक पेरायला लागतील तर बरेच पेरणे राहतील म्हणून त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काम करून घ्या म्हणून सांगा असं तयारी करून घ्यायची आणि हे पाऊस सगळीकडे पाडणार आहे आता तुम्हाला सांगतो आता उद्यापासून म्हणजे आज सोळा सतरा अठरा एकोणीस ते तीस तारखेपर्यंत बरं का हो बीड जिल्हा नगर जिल्हा संगमनेर तुमचा नाशिक जिल्हा नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ चंद्रपूर हिंगोली परभणी बीड लातूर धारशिव त्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी खूप पडणार आहे दररोज दोन दिवस म्हणजे मुक्काम आहे समजा पुणे आता समजा तुमचं गाव हे ना आपलं पण तांबा टाकून तर तुमच्या गावाला ना ह्या तीस तारखेपर्यंत चार दहा पाऊस होऊन जाणार आहे चार दहा पाऊस चार वेळेस येणार तुम्ही वाटल्यास त्याची एरिया लक्षात ठेवा आता बरं आणि किती येईल आला तर चांगला पन्नास मिलीमीटर पर्यंत जाणार आहे पन्नास मिलीमीटर पर्यंत हो बर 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 चालेल मग देतो मी सर्वांना फक्त काम करून राहणं रेडी करा कारण की यंदा मिरगी पेर होण्याचा चान्स आहे म्हणून आणि मान्सून वर काही परिणाम नाही होणार सर याचा काही नाही उलट याच्यातच काय होणार आहे मान्सून मान्सून इतकं पोषक वातावरण हो आहे हो, शॉर्टकट मार्ग हो, येणार आहे हो, शॉर्टकट मार्ग ना ना काय होईल जूनच्या पहिल्या आठवड्यात पेरणी लागेल तुमचा प्रवास कसा चालू आहे चांगला व्यवस्थित काल झालं केदारनाथ झालेल झालं लक्ष व्यवस्थित आहे तिकडे पाऊस पाणी नाही ना नाही म्हणजे पाऊसच नाही मी इकडे आलो ना पावसाला आपल्या महाराष्ट्राकडे पाठवून दिलं बरं बरं <laughs> काय झालं बीड जिल्हा धाराशिव तिकडे ऊस खूपच वाळू लागले ना आहे आता म्हणजे तशी टेम्परेचर खूप होतं ना मागच्या महिन्यामध्ये साधारण अकरा तारखेपर्यंत खूप टेम्परेचर होतं आणि शेतकऱ्याचे योग वेगवेगळ्या फोन आले ते मग मी देवाला प्रार्थना केली म्हणजे आमच्या महाराष्ट्रातल्या ऊसाच्या शेतकऱ्याला दिलासा भेटू दे चाल चालू चालू चाल धन्यवाद तुम्हाला त्याबद्दल हा धन्यवाद सांगतो सगळ्यांना द्या मी शेतकऱ्या तुमच्याकडून सगळीकडे जाते महाराष्ट्र चालेल सांगतो सर ठीक